नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. बाहेर रिमझिम पाऊस पडत असला की आमच्याकडे हा गरमागरम झणझणीत मेनू नेहमीच बनत असतो, कारण हा मेनू बनवायला फारच सोपा आहे आणि कित्येक पटीने टेस्टी देखील आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा पदार्थ आजपर्यंत कधीही बघितला नसेल आणि खाल्लाही नसेल. नाशिक जिल्ह्यात हा मेनू तुम्हाला छोट्या टपरीवर अवश्य खायला मिळेल, पण जर तुम्हाला घरीच हा पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे बनवू शकता. खाऊन तोंडाला खरोखर फारच छान चव येईल असा हा पदार्थ आहे हा. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी 4 चमचे बेसन घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचंय आणि ह्याला असं व्हिस्करच्या साहाय्याने फेटून घ्यायचंय. सुरुवातीलाच ह्याच्यामध्ये अति जास्त पाणी घालायचं नाहीये, त्याच्याने ह्या मिश्रणामध्ये पिठाच्या गुठळ्या होऊ शकतात. हे पहा, सुरुवातीला हे मिश्रण असं अगोदर थोडंसं पाणी घालून फेटून घेतलं की मग ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचंय. याला व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायचंय. तर हे पहा, हे मिश्रण आपण ह्या ठिकाणी असं एवढं पातळ तयार करून घेतलंय. यानंतर आता इथे गॅसवर ठेवलेल्या या कढाईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर ह्या तेलामध्ये मी सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं आणि 9 ते 10 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. जिरं मोहरी तेलामध्ये छानपैकी तडतडू द्यायची आहे आणि ह्याच्यातला लसूण हलकासा तांबूस होऊ द्यायचा आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि सोबतच 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट असा तेलामध्ये घालायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. हे सर्व जिन्नस तेलामध्ये अगदी फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचे. हे सर्व जिन्नस असे हलकेसे तेलामध्ये परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी 1.25 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यानंतर थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि ह्यांना तेलामध्ये छान असं एकसारखं मिक्स करून घ्यायचंय. लाल तिखट तेलामध्ये जळू शकतं, तेव्हा लगेचच आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेलं बेसनचं मिश्रण ओतणार आहोत. बेसनचं मिश्रण तयार केलेल्या फोडणीमध्ये एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण गरजेप्रमाणे पाणी घालून घेणार आहोत. फोडणीमध्ये मी हळद घालायला विसरले होते, तर पाव चमचा हळद मी आता ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करायचंय आणि ह्याला एकसारखं चमच्याने ढवळत राहायचंय. गॅसची फ्लेम फुल करून ह्याच्यातल्या बेसनच्या गुठळ्या चमच्याने फोडून टाकायच्या आहे. जवळपास मी ह्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलंय. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार अर्धा चमचा मीठ घालून मिक्स करून घेणार आहे. मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घालून घ्यायचंय. आता ह्याला फुल फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर ह्याला मंद आचेवर 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायचंय. थोडक्यात म्हणजे आपण हे पिठलं तयार केलंय. एक गरम गरम पिठलं तळलेल्या गरम गरम पाववड्यांसोबत खाण्यासाठी फारच टेस्टी लागतं.
तर हे पहा, हे पिठलं मी असं एवढं पातळ तयार करून घेतलंय. ह्याला ह्यापेक्षा घट्ट किंवा मग ह्यापेक्षा पातळ बनवायचं नाहीये. हे पहा, ह्याची साधारण अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. यानंतर आता इथे या बाउलमध्ये मी हे एक वाटी बेसन घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला पाव चमचा ओवा घालून घेणार आहे. यानंतर पाव चमचा हिंग, चिमूटभर हळद, पाव चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ मी ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचंय आणि हे सर्व जिन्नस असे एकत्र करून विस्करच्या साहाय्याने फेटून घ्यायचे. सुरुवातीला थोडंसं पाणी घालून ह्याची अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतली की मग ह्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालायचंय आणि ह्याचं हलकंसं पातळ मिश्रण तयार करून घ्यायचंय. बस हे मिश्रण पावाला कोट झालं पाहिजे इतपत ह्याला असं पातळ तयार करून घ्यायचंय. बस तर आता ह्या तयार केलेल्या मिश्रणामध्ये मी असा एक एक पाव डिप करून घेणार आहे. पावाला सगळ्या बाजूने हे तयार केलेलं मिश्रण चांगलं असं एकसारखं कोट करायचंय. बस तर आता ह्याला आपण लगेचच तेलामध्ये तळायला सोडणार आहोत. एक एक पाव तयार केलेल्या मिश्रणामध्ये डीप करून असा तेलामध्ये तळायला सोडायचा आहे. कढाईमध्ये बसतील तेवढे पाव असे तयार केलेल्या मिश्रणामध्ये डीप करून तेलामध्ये तळायला सोडायचे. पावसाळ्याच्या सीझनमध्ये बाहेर रिमझिम पाऊस पडत असताना हा पदार्थ तुम्ही गरमागरम खाण्यासाठी अगदी फक्त 10 मिनिटांच्या आत तयार करू शकता. मला तरी वाटतं तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा पदार्थ अजून कधीही बनवला नसेल आणि कधी कुठे खाल्लाही नसेल. हा पदार्थ खाण्यासाठी खरोखर फारच टेस्टी लागतो. तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करून बघा. बघा, हा पदार्थ तुम्हाला सर्वांनाच खायला फारच आवडेल. नेहमी नेहमी तुम्हाला हा पदार्थ बनवून खावासा वाटेल. तर अशा पद्धतीने पाववडे असे सगळ्या बाजूने तेलामध्ये तळून घ्यायचे आणि तयार केलेल्या पिठल्यासोबत ह्यांना खाण्यासाठी सर्व करायचंय. वडापावची सुकी चटणी, तळलेल्या हिरव्या मिरच्या आणि पिठल्यासोबत तुम्ही हे पाववडे खाण्यासाठी सर्व करू शकता. तर इथे आपला हा गरमागरम झणझणीत पिठलं आणि पाववड्याचा मेनू ह्या ठिकाणी फारच टेस्टी बनवून तयार झालाय. अतिशय टेस्टी आणि झणझणीत असा हा पदार्थ तुम्हाला सर्वांनाच मनापासून खायला फारच आवडेल याची मला खात्री आहे. तुमच्यापैकी कुणी हा पदार्थ आजपर्यंत कधी टेस्ट केला नसेल तर मग वाट कसली बघताय? आजच तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे असा हा पिठलं आणि पाववड्याचा झणझणीत आणि गरमागरम पदार्थ बनवून टेस्ट करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला हा पदार्थ खायला किती आवडला. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.